नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नाथापूर बाजारामध्ये. मित्रांनो, बाजाराचा वार हा शनिवार असतो. प्रत्येक शनिवारी बाजार भरला जातो, तालुका जिल्हा बीड. आणि मित्रांनो, इथं देखील चांगला बाजार भरला जातो. सध्या आता सीझन आहे, त्यामुळे जास्त बैल आहेत. सीझन वाईज कामापुरतेच बैल असतात आपले. आता पाहूया आजचा बाजार भाव काय आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब कराय मात्र विसरू नका. पेजवर पाहत असताना तर फॉलो मात्र करायला विसरू नका. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बाजार एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला लाईक करायचा आहे, शेअर देखील व्हिडिओला करायचा आहे. मित्रांनो, कमेंट देखील टाकायचे आहेत. तुमच्या कमेंटचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. जास्तीत जास्त कमेंट टाका, जेणेकरून तुम्हाला अतिशय चांगले चांगले बाजार व अतिशय चांगले चांगले बैल दाखवायचा प्रयत्न आपण करू. ए कसे येते दातावर? काय सांगितली यांची किंमत? सहा सहा दात आहेत. काय सांगितली यांची किंमत?
सांगा 1.55.
सांगायला 1,55,000. तर पाहता मित्रांनो, सांगाय किंमत 1,55,000 आहे.
बैठकीला बसल्या देऊ पण.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करू म्हणतोय तो. हा, ही 2 नंबरची जोडी, यांची काय सांगितली?
त्यांचे 21.
1,20,000. दाताला झालेले दिसते ते.
हा, जुळले ते.
बरं, हे पुढचे सुट्ट्याचे?
त्यांचे 55, 6 दात.
55, सहा दात. ते गावरांचे?
जुळला आहे.
जोडला आहे. त्याचे किती?
त्याचे 45 सांगा.
45. या जोडीचे किती मधले?
ठेव दिला आहे 2 कमी 40 ला.
2 कमी 40ला अलीकडचा दिलाय. पलीकडचा?
त्याचे 45.
45. बर.
पलीकडे.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजार भरलेला आहे सध्या. खरेदी करायचे असलं तर नक्कीच येऊन बाजारात भेट देऊन खरेदी करू शकता. कसे तो दातावर कसे बैल आहे?
चार चार.
पक्के चार चार आहेत का? कामाला
कामाला गॅरंटी.
सगळ्या गॅरंटीत आहेत. काय सांगितली किंमत यांची?
त्यांची 1,51,000.
1,51,000. थोडा लहान मोठा आहे का? व्यापारच असतो का आपला? पाहता मित्रांनो, व्यापारच असतो. सगळे व्यापारी जे आहेत आता सावलीला उन्हामुळे बसलेले आहेत. बैलजोड जर खरेदी करायची असली तुम्ही इथं येऊन खरेदी करू शकता. आता पुढं पुढं आपण जे आहे संपूर्ण बाजार जो भाग आहे तो एकाच व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो, त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. क्या बोलते मामू, क्या बोले ये जोडी की? 1,10,000. छे छे दात आहे. 1,10,000 रुपये किंमत आहे मित्रांनो सांगाय. दातावर सहा सहा दात आहेत. कामाची मारायची सगळी गॅरंटी दिली जाईल. ह्याचं काय सांगितले?
हे चार दात आहे.
चार दात आहे, 60,000. हे कोणावाले?
हे आपले.
ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे एक दात.
1,10,000. सहा सहा दातच आहेत का? कोणी उगवली?
सगळ्या बोलीच भेट.
बोलीत भेटते. ठीक, बोलो नंबर बोलो.
97 67 67 43 42.
ठीक. हे कोणावाला आहे? गावरान आहे?
हे शेतकऱ्याचा.
शेतकऱ्याचा. बरं, शेतकरी बी नाही जागेवर.
कपिला. अरे यार, कुणाचा आहे खोंड? खोंड कोणावाला आहे? हो, काय सांगितले मग? सांगा किंमत सांगा. काय सांगितले रे बाया? बर, त्या जोडीचे हे दातावर कसे येतात? दोन दोन धरलेले आहेत कशाला? गाडी लावताल चालू. पुढचे कोणावाले? शेतकरीत काय? आता मित्रांनो पाठीमाग एक लय टॉप जोडी दिसायली व शेतकऱ्याची. कुठ्या बिट्या ठोकलेल्या म्हणल्यावर शेतकरीच असणार आहेत. गावरान गावरान मोड. कोणाचेच बैल? बैल कोणाचे? काय सांगितले रे दादा?
1.5 आहे.
1,65,000. दातावर कसे काय ते?
जुळलेले.
जुळले कवा? किती वर्षाचे जुळले काय? एक वर्षाचे जुळले काय? कोणत्या गावचा आहे तू?
मालेगाव.
हा, मालेगावची.
मालेगावचे.
बर, आता हिची किंमत सांगायला व्यवहारात काय व्हायसारखं आहे का नाही?
बसल्या होईल ना मागं पुढे.
होईन मागे पुढं. सोडबर थोडे बैल लयच मस्त दिसायलेत बैल फिटिंगला बिटिंगला. हा सोड ना, काढ ना बैल. तर मित्रांनो <clears throat> पाहताय तुम्ही, तुम्हाला शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला जाईल. आज जर बैलजोड विक्री नाही झाली तर शेतकऱ्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, फिटिंग लय आहे बैलांना, मापाला बैल चांगले आहेत. ओसाच्या गाडीला 4 टनाला मागं हटणारे बैल वाटत नाहीत मला हे. पाहता मित्रांनो, लय फुल फिटिंग आहे बैलांना. जाऊ दे भायावर. पाहता मित्रांनो, गावरान बैल आहेत, गरम बिल आहेत बाबा. 1,65,000 सांगतेत, परंतु व्यवहारामध्ये कमी जास्त करते. भैया तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
ऐक ना.
तिथूनच सांग.
परमेश्वर बिलबिले.
परमेश्वर बिलबिले.
हो.
हा सांग नंबर.
7721 02 51 54.
हा हा ठीक आहे. कितीला होते? 1.10ला होते का? कितीला होते? 21ला?
1.40 मध्ये.
1.40ला होते. सरासरी 70-70 हजारांनी बैल.
हो.
तर पाहता मित्रांनो, 1.40 म्हणतोय, परंतु त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही अजून किंमत ही कमी जास्त करून खरेदी करू शकता. सध्या बैलांचे दर देखील वाढलेले आहेत आणि अतिशय चांगली जोडी आहे गावरांमध्ये. जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. व्यापारी काय सांगितले सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे काय 42.
42. ह्या म्हैसुऱ्याचे?
त्याचे 55.
त्याचे 55. ह्या जोडीचे?
त्या जोडीची 31.
1,30,000. दातावर कसे आहेत ते?
एक सहा दात, एक करदात करू.
सहा दात कडदात. व्यापारीत मोबाईल नंबर असलाच सांगा.
98 22 45 11 90.
हां. ठीक, 100%. तर पाहता मित्रांनो, क्या बोले इसकी काय जोडीची किंमत आहे? सुट्ट्या सुट्ट्याची काय किमती येते? 55 55. ह्या जोडीचे? 1.5. ह्या जोडीचे? 1.15. ते दोन्ही गावरान आहे. 65. बरं, व्यापारच असतो का? बरं. या बाजारात मित्रांनो तुम्हाला गावरान लाल कंधार बी बैल भेटते बरं का. खरेदी करायची असले तुम्ही येऊ शकता. गावरान आणि लाल कंधार बैल असतात या बाजारात. ए किमती सांग बरं मला, 2 मिनिटात लगेच जायला. ह्यांची सांग बरं.
त्यांची का?
हाव.
85.
85. जुळलेली दिसते. बरं, या दोन्हीची मधल्या?
त्या दोन्हीची 75.
75. हे सुट्ट्याचे?
35.
35. या जोडीचे?
यांचे 75.
75. हे जुळलेलीच आहे. हे गावरानची?
यांचे 90.
90,000. पलीकडचे कोणावले?
पलीकडे दुसरे ते गोरा एक दिला.
दुसऱ्याचे. तो किती दिला?
तो 52.
52,000 रुपयाला. चार दात आहे का? बरं, नंबर सांग.
8605 57 95 11.
हां. हां. ए कुणावले ते बैल? व्यापारी जागेवर नाही. 1.10. बरं बरं. यांची?
पण ते ह्यांचीच ना?
हो ते.
त्याची होय, ह्यांची 1.5.
बरं.
चार चार दादा हे.
अच्छा, पलीकडचे?
हे अलीकडे टाका सर, हे टाका जरा पाणी.
त्यांचे किती?
त्यांची 1,30,000.
1,30,000.
हा, सहा सात सहा सात.
दातावर सहा सहा आहेत. बरं, पाहता मित्रांनो, सहा सहा दात, 1,30,000. काळे मोरी बैल जोड आहे. खरेदी करायचं असल्यावर कॉन्टॅक्ट करा बाजारात येऊन. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये नाथापूरचा बाजार भरल्या जातो. त्या कोपऱ्यापासून घेऊया आता बैलांच्या किमती वगैरे.
तुला म्हणलं आजचे दिवस थांबू द्या, बैल येणार आहे. तुला इळभर दम निघाला नाही. मी पोरा ज्याच्या फोन लावतो ते मला गेला पातूरला, म्हणून काय बोलतो तिकडे.
अय, ह्या जोडीच किती?
कोणत्या?
ह्या 95ला.
ते दिले 9500.
दातावर कसे होते?
सहा सहा होते.
ठीक. हे पुढचे?
त्यांची 21.
1 21.
21. सांगायला 41 सांगितले.
सुट्ट्याचे?
त्याचे 51.
पलीकडची जी जोड आहे त्यांचे?
त्यांचे 90.
नंबर सांग बरं, नंबर सांग, नंबर.
91
हा.
46 45 46.
तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजार चालू आहे सध्या. खरेदी करायचं असलं तर तुम्ही आवर्जून कॉन्टॅक्ट करू शकता, खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली आहे बैलांची?
बैलाची 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख. दातावर?
दाताला कडे आले.
कडीवर आले. बर. हे गावरान?
गावरान 85,000.
बर. व्यापाऱ्याचा असतो का? बर. अय, कोण आहे व्यापारी? कोण आहे दावणीचा? हा, सांगा यांची.
हे कडदात करते.
कडदात करते. त्यांचे किती?
त्यांचे 31.
31. यांचे?
त्यांचे 21.
21. या दोन दोन दाताचे?
त्यांचे 70.
70. बर. ह्याचे?
ते सुट्टा हे आणि एक तिकडं जोडत
शिवण ते सुट्टा दिलाय का? त्याचे किती?
ते 1.55 ला.
1.55ला दिला. हे ह्यांची?
त्यांचे सांगायला 1.10.
1.10. ह्याची?
ते एक
बर. हे दोन्ही?
शेतकऱ्याचे बांधले.
बर बर.
तशी तुम्ही
मामा, काय सांगितले हो बैलांची किंमत? किंमत काय सांगितली?
नाही ते सांगा तिथं 140.
म्हणजे काहीतरी सांग. तुमचे नाही तर?
आमचेच आहेत.
1.40 सांगतात का? शेतकरीत व्यापारी?
घरचेच आहेत, शेतकरी हो.
घरचेच आहेत. बर बर. कमी जास्त होईल का काही?
होते ना.
कोणत्या गावचे आहेत?
हळदीची.
बर. नंबर आहे का मोबाईल नंबर?
पोरगा जेवायला गेला, एक गेला इकडे.
बरं बरं, राहू दे राहू दे राहू दे. नसला तर आता नंबर पाठ नसेल त्यांना तर काय सांगणार आहे.
नंबर ना आपला कळत नाही कधी.
बरं ठीक आहे, राहू दे. हट रे. कोण आहे शेतकरी व्यापारी? तुमचेच आहेत का?
आमच्याच पोराचे हे.
त्यांचे किती?
ते भेटतील लाखाला म्हणायचं, कमी जास्त.
लाखाला. बर, ठीक.
ते होते ना कमी जास्त.
कमी जास्त होते ना?
10 20.
बरं.
खाल्लाकडे 1 लाख 10 लाख 20 लाख.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय. 80 10 मोठ्याने सांग जरा.
80 10 37.
हां ठीक. या चार जोड आहेत मित्रांनो शेतकऱ्याच्या. खरेदी करायचे असले शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा.
हा.
काही व्यापारी काही इथलचे जेवाय जातेत का काय मिळत लागा ना हो, व्यापारीच कोणी जागेवर नाही इथं. जरश्या. कोण आहे ते व्यापारी? कोण आहे? अहो, काय किंमत सांगितली बैलांची? हा, सांगा सांगा कोणतरी, उघड टाइमपास ना करावं करीत जाऊ.
कोणतं बरं?
त्या पलीकडचे.
त्यांचे 1 लाख.
1 लाख. दातावर कसे आहेत?
पलीकडे सहा आणि अलीकडे जुळे.
ठीक. ह्यांची?
हे दोन दाताने, हे आदत आहे.
ह्यांची काय सांगितली?
त्यांचे 75.
टांग्या फिंग्याला चालू.
चालू गाडीला होतं.
इकडचे तुमच्यावालेच आहेत का?
ते एक एक आहे.
एक आहे का? त्याचे किती?
दोन दात आहे.
काय सांगितले?
47.
47,000. हा.
हे मालक आहे ते.
सांगा कोणी बी सांगा.
मामा सांगा तुम्ही.
सांगा कोणी बी सांगा.
त्यांची किंमत
आई मी दावणीवर येणार
गरीबांचा की आपला.
55,000.
अरे गप्प्या गप्प्या.
55,000.
95,000. ह्याची?
ते 25.
ह्याची?
सांगा ना बैल व्यापारी.
कमी सांगत जरा.
ते 26,000.
26. त्या पलीकडचे?
ते 40.
गावरांची?
गावरान 40.
ते जोडी कोणावाली?
ते पलीकडे दिले.
इकले ते.
विकलेत का? कितीला विकलेत ते?
92ला.
92,000ला.
92ला फोडून फोडून जोडा.
फोडून फोडून जोड लावली का? 92,000. ठीक. तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये नाथापूरचा बाजार भरलेला आहे. जोड फोडून फोडून लावली आहे शेतकऱ्यांनी कोणत्या तरी. 92,000 रुपयाला जोड लागली. तर आपण जे आहे आता इथून या कोपऱ्यापासून पूर्ण धावण घेणार आहेत. तिथून तिथून कुठून आहेत? हा सांग यांची, यांची सांग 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 यांची सांग.
चार चार दात घे.
चार चार दात. काय सांगितले त्यांचे? 85,000.
कसं सांग ना तू बरा कसं जरा.
ह्यांची 95,000.
त्यांचे 95,000.
सहा सहा दात. ह्यांची 1.15. सहा सहा दात. ह्याची
71,000.
71,000. ह्यांची 1.15.
त्यांचे 1.15.
ह्या जोडीची 21ला विकले.
21ला इकले दात.
दातावर कसे होते? कड दातावर. ठीक. नंबर सांग.
96 99 64 85 28.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये व्यापारी किंमत बोलो इनकी.
म्हणजे इनकी
ये जोड़ी बोलो ना पहले.
72 बोलली.
72 बोलने को. दो दो दात है क्या? ठीक.
समजा.
इनकी?
1.20.
1,20,000. हे कसे आहेत दातावर?
ते दाताला दोन दात हे, चार दात हे.
दोन दात, चार दात. कामा फिमाला सगळ्याला लावलेले.
आवता बेता लावलेली काय.
आज किती जोड्या आणल्यात?
आज तीन आणले.
तीन आणल्या होत्या. बरं, नंबर सांगा.
99 22 57 85 19.
हा हा हा. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत बाजारभाव सध्या चालू आहेत.
आणि बैलजोड खरेदी करायची असेल तर नक्कीच बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता तुम्ही. यांचे काय सांगितले? बैलाचे काय सांगितले?
सांगाल 55,000.
55. ह्याचे
31.
1,30,000 या जोडीचे. बर, त्याच्या पलीकडचे
95.
95. तुमचीच आहे का पूर्ण दावा? 55. यांची 90. बैलजोड विक्री झाली बहुतेक मित्रांनो ही. पाहूया आपण आता कितीला विक्री झाली काय. कुणी घेतली हो, कुणी विकली? काय कुणी घेतली, कुणी विकली?
इकले दाखवू.
तुम्ही विकले?
हा,
घेणारे बाजूला गेले. कितीला विकली भाई ही?
इकले 62.5ला.
62.5ला. दातावर कसे होते?
करदातावर होते.
कडदातावर होते.
हा, मध्यम माप फुल गॅरंटी 500वर दिली फक्त.
मध्यम मापाचे आपले. कामाच्या पिमाच्या बोलीत दिलीस का? 500 रुपयावर दिलेत बैल.
हा,
जवळच्याच गाववाल्याला दिली असतील ना पण. ठीक. आता सध्या अवेलेबल किती येत?
आता एकच राहिला.
हे गोर एवढं एकच राहिले. हे जे काय सांगितले?
सांगतो 40,000.
ठीक आहे, नंबर सांग.
99 21 93 55 52.
हा, हे पुढचे कोणाचे येत?
सांगतो ना.
कुणावाले आहेत बैल? सांगा किंमत.
145.
1.45. दातावर कडीत दातावर.
हा, कडा.
बर, नंबर सांग.
8308 19 88 16.
श्याम गोरे, दगडे शहाजनपूर. किती आणले होते आज?
दोन चांगले तेवढे.
बर, आहे मागणी चालू?
मागणी चालू 1.15 1.20ला मागते.
कसे मागत आहेत? असं आहे का? बरं, येतो व्हिडिओ घेऊन. तुमच्यावाला आहे का?
हो,
काय सांगितले?
सांगायला 50 आहे त्याचे.
50,000. दातावर?
दोन दात आहे.
शेतकरी व्यापारी? तुम्ही शेतकरीत का व्यापारी?
शेतकरी.
सांगा नंबर.
नंबर 7620 18 45 82.
हा, नंबर असला सांगा. हा, ठीक. मामा काय सांगितले बैलांचे? अय बाबा, किंमत काय सांगितली यांची?
किंमत किंमत
किंमत 80,000.
80,000. बर, बघा 80,000 सांगते तो आता एवढ्या बैलाची अवघड झालेले. फार क्या बोले गोरे के? इनके कितने कीमत क्या बोले गोरे के? गोरे के क्या बोले?
65,000 बोलते चक्रे.
पैसा दो दो दांत है.
हाँ, सब काम के चालू.
ठीक. ये जोड़ी के लाल कंदर?
2,10,000 बोलते.
2 लाख.
10,000.
ये दांतों पे कैसे?
6-6 दाते.
6-6 दांत है. ठीक. ये आगे वाले?
1.90 बोलते.
1.90. ये झूले वाले है क्या?
हाँ, जुले वाले.
आज ये आगे के किसकी है? ये जोड़ी की कितने? 1.55. बर, त्याच्या पुढचे?
उनके 75.
1.75. ठीक, बोलो नंबर बोलो.
83 29 62 70 85.
हा. ठीक. तर मित्रांनो पाहताय तुम्ही बाजार संपत आलेला आहे आता. एवढे 4-6 बैल हे दिसताय एवढेच राहिलेले. तर असं इथे काय आहे, इथं आपण बाजार जास्त शूट करत नाही, त्यामुळं जरा शेतकऱ्याला माहित नाही. कोणाचे आहेत बैल? काय किंमत सांगितली हो? काय सांगितली किंमत? 90. दातावर कसे आहेत? 4-6. व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
नंबर सांगा असला तर.
80 10 80 80 72.
हा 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 हा. ठीक. पाहताय मित्रांनो, अशी बैलजोड खरेदी करायची असली शेतकऱ्याचा बी माल भरपूर बाजारामध्ये आहे, <clears throat> येतोय, खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, ते काय जरा बांधण्या व्यवस्थित नसल्यामुळे थोडंसं बाजार शूट करावी थोडीशी अडचण येते. कुणाची आहेत बैल? काय किंमत सांगितली? हा सांगा किंमत सांगा.
ते मग सांगायला 1.10 सांगत होतो.
1.10. द्यायची घ्यायची
लाखाला देऊ ना.
लाखाला. सांगा नंबर.
97 63 59 81 83.
हा हा. पाहता मित्रांनो, अशी बैलजोड देखील तुम्ही शेतकऱ्याच्या खरेदी करू शकता. शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. येऊ का? लगेच नसतं येत ते, संध्याकाळी येईन. प्युअर गिरमध्ये वासर आले तो ऐकायला बैल आता कोणाचे आहेत काय मिळच नाही, पण मालक काय जागेवर नाही इथं. पाहताय मित्रांनो बाजार झाला, बाजारच संपला आता मित्रांनो. हे काय किंमत यांची?
ह्याच्यावर जाते.
मोबाईल.
हा, 40 80 होय, मला 40च ऐकू आलो. बरं बरं. पाहत आहे मित्रांनो. हा, रोज बघतात. बर बर बर. तर पाहताय मित्रांनो, आता सध्या किमती खूपच कडकालेल्या आहेत. एवढे बारीक बैल आता 35-40 हजार रुपयाला बैल येणाऱ्याच बैलाची 80,000 किंमत सांगायची म्हणल्यावर व्यवहार होणार कसा आणि तुटणार कसं आहे पाणी, हे विचार करा. काय सांगितले यांचे? म्हैसूर खोंडायचे
1,05,000.
1,05,000. दातावर कसे आहेत?
दोन दोन दाते.
व्यापारी आहेत, शेतकरी?
व्यापारी.
नंबर सांगा.
9673.
हा.
93 35 15.
ते तांबडे कोणावाले, त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.25.
1.25. दातावर जुळलेले आहेत का?
करदातावर.
पाहताय मित्रांनो, हे बारकुले बी आले तो बैल इथं. कुणाचे आहेत वासरं? कुणाचे आहेत? काय किंमत सांगितली? 75. दातावर कसे आहेत? दोन दात, चार दात. कामाला? सगळ्या कामाला चालू आहेत. शेतकरीत काय व्यापारी? कोणत्या गावचे आहेत? पाचेगाव. नंबर असला तर सांगा, मोबाईल नंबर आहे का? मोबाईल आहे पण नंबर सांगता येत नाही का? बरं बरं, ठीक.
वातावरण.
पाहताय मित्रांनो,
किंमत सांगितली ह्यांची.
संपला आता पूर्ण बाजार शूट झालेला आहे. चॅनलला नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. धन्यवाद.